तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. काय म्हणतो इकडे आमचा गौरव दादा आता धारा काढून झाल्या बघा. आज असं गमन झाली की सकाळ सकाळीच लाईट गेली, अं, साडेपाच पावणे सहालाच लाईट गेली. सर्व गायींच्या धारा हातावरती काढाव्या लागल्या. तरी बघा इकडं आता पेंट टाकली त्यांना. आज पेंडीला पण उशीर झाला कारण अंधार होता आणि अंधारात झाडलोट ही केली पण पेंट काय टाकली नव्हती. आणि आता सगळ्या गायांच्या धारा बिरा झाल्यावर त्यांना आता पेंट खायला टाकली आहे. इकडं वैरण आहे, अजून वैरण टाकायचे. तर सगळ्या धारा काढून झालेल्या आहे आणि मी आता चालली आहे रानात. तर आपल्या मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणलं आपल्या दोडक्याच्या प्लॉटचा व्हिडिओ बनवीन बनवीन. तर मी आता चाललेली दोडका आणाय भाजीसाठी. तर म्हणलं चला आज तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. खरंच एक लाईक करत जावा महत्त्वाची. लाईक केल्याने व्हिडिओ बनवायला खरंच खूप भारी वाटतं. तर चला आता रानात. तर दाखवते आपली म्हणजे जे आपण ही लावलेलं आहे का नाही डाळिंब आणि दोडका कसा आहे आपला. तर आता चालतच जायचंय, जवळच आहे, लय लांबी नाही. तर बघा कसं वाटतंय, कशी काय गाया दिसते ते. हे जॉन चल चल रानात माझ्या समोर. बघा आमचे जॉन, जॉन चल आला बघा. बॉडीकडे आमचं बॉडीगार्ड. रानात जायचं म्हणलं का नाही ते बघा पुढं बी माझ्या पुढं चल. तर निघाला आता रानात माझ्या माग माग. तर आता मस्त आपला दोडक्याचा प्लॉट दाखवते. आतापर्यंत भरपूर तोडं झाल्या ते बरं का त्याचं. आणि मला काय वेळ भेटत नव्हतं रानात जायला, कारण दोडकं तोडायचं म्हटलं ना तर दिसाळ दोडका तोडायचा असतो आणि गडबडीत म्हणजे राहून जायचं व्हिडिओ बनवायचं. तर म्हणलं चला आज सकाळचंच जायचंय भाजीला दोडका आणायच्यात. तर वहिनी म्हणलं भाजीला दोडका घेऊन या. म्हणलं चला आता. इकडे आहे ऊस आपला आणि हो का ही जंगल इकडं. या जंगलात ना असं लांडगं फिंडगं लई येतात, त्याच्यामुळं शेळ्यांना ह्याला लय वैताग होतोय. का असली झाडी आहे नुसती झाडी झाडी जंगल झाडी. आणि हा आहे रस्ता. जॉन चल चल जाण्या. तर लय हुशार आहे तो. रानात माणूस निघाले की त्याच्या माग माग असतो.
जॉन काय करतोय तू तसा? तर हा आहे आपला रानात जायचा रस्ता. तर घरापासून बरंच म्हणजे अंतर आहे बरं का. घरात आहे खालच्या टोकाला, आपल्याला यायचं इकडं पार जंगलाच्या टोकाला. आणि हा आहे आपला दोडक्याचा प्लॉट, बघू शकताय कस काय आहे. म्हणजे चारच्या नंतर इकडे वडा, ही छोटासा वडा आहे, वर पार त्या माळापासून येतोय. वाव, कसलं सुंदर झालंय बघा. तर हे खुरपाय पण आले यातलं खुरपायचंय. तर कस काय वाटलं आपला प्लॉट दोडक्याचा बघू शकता. बापरे, कसलं सेटिंग भारी झालंय. आणि हो काय असं जळतंय पण बरं का, ही बारक्या बारक्या हे असं जितकं सेटिंग होतंय ना त्यातलं निमार्द जळतंय पण. आणि कसलं भारी दोडकं लागल्यात. काल पण तोडल्या ते बरं का. आणि आज संध्याकाळी चारच्या नंतर अनेक तोडावं लागेल. बघा असलं असलं तोडावं लागतात ही. हे बघा, वाव, मस्त आहे का नाही. आणि ही दोडका नाही बघा, ही जमीन आहे का नाही, तर ह्याच्यात पहिलं कारलं होतं. तर कारल्याच्या जाग्यावर तर हे बघा ही ना ह्याच्यात पहिलं कारलं होतं. दोडक्याच्या अगोदर आपण कारलं लावलेलं. तर कारल्याच्याच उष्ट्या ह्या कागदावरती का नाही बेडवरती आपण दोडका लावलेला आहे. तर कसला भारी आलाय बघितलं का हो का. तर ह्याला म्हणजे काय टी टीजिंग तर कारल्याचंच होतं आणि ही बेड पण कागद पण कारल्याचाच होता. म्हणजे एका ह्याच्यावरती एकाच बेडवरती आपण दोन पिकं घेतलेली आहे ती. आणि कसलं भारी कारलं आलंय, हे दोडका आलाय बघितलं का, कसलं सुंदर दिसतंय हे का, एवढं भारी वाटतंय का नाही ह्याच्यात. आणि फुलं तर बघा ना कसली भारी. बापरे, दोडक्याचं कॅरेट रात्री राहिलंय इथं. काल दोडका तोडलेला, चला तुम्हाला दाखवते बघा. काल तोडलेला आहे, विसरून इथंच राहिला या. बरं मी आता आली हो का, दिसतंय का तिथं. आणि आमचं जॉन जे आहे का नाही तर सरीगणीच फिरतो बरं का माणसाच्या माग. बॉडीगार्ड आहे ते आमचं बॉडीगार्ड. रानात यायचं म्हणलं का नाही बॉडीगार्ड असतं. तर पाणी सोडलेला चिखल झालाय. हे बघा भरलेलंच कॅरेट इथं राहिलं या. आणि आता सध्या आपल्या दोडक्याला दर पण म्हणजे सुरुवातीला चांगला भेटला बरं का, आता थोडासा कमी झालाय. सत्तर ऐंशीनं पण दर भेटला. आणि दोडका कसा वाटला आपला नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का हो का. आणि उष्ट्या राणा ह्याला फारसा काय खर्च पण आपला झाला नाही बरं का. ती बघा अख्खं कॅरेटच इथं राहिले. तर बघितलं का जॉन बी आमचा कसा बसला मायापाशी. आणि बघा रात्री काल तोडला ना कार दोडका, त्यावेळेस इथं इसरून राहिलंय कॅरेट. हे का कसलं भारी आहे. आता ह्यातलं दुसरं काय झाडावरचं तोडत नाही, आता ह्यातलंच भाजीला घेऊन जाते. एवढं एवढं चिकार झालं. तर चला आता आपला भोपळ्याचा प्लॉट आणि जी डाळिंबीची बाग आपण लावलेली ती पण तुम्हाला दाखवती. तर आत्ताशी म्हणजे एक दहा पंधरा दिवस झाला लावून आणि आता खुरपायला आलंय बघा. दोळा भोपळा पण लय खुरपाय आलाय, दुधी भोपळा लावलाय. आणि आपला ही कारल्याचा प्लॉट ना उष्ट्या रानावर आणि हा ह्या सगळ्या सरजमवर केलाय. तर कसा वाटतोय ते नक्की मला कमेंट करून सांगा. असलं सुंदर सुंदर वाटतंय का नाही बघितलं का? तर आता बरंच तोडं झालं बरं का, चांगलं साधारणतः एक आठ दहा तोडं झालं ते आतापर्यंत. पण आतापर्यंत काय मला इकडे येणं झालं नाही, म्हणजेच की व्हिडिओ बनवणं झालं नाही. आणि बघा कसं दिसतंय एक. तर आता भाजीला घेतलं दोडकं आणि तिकडं कॅरेट राहिले ती पण घरी न्यायचं. म्हणजे आता आता फोन आला की कॅरेट येताना घरी घेऊन ये. तर आता बघू जाताना नेऊ त्या अगोदर चला तुम्हाला दाखवते इकडं आपलं डाळिंबीचं रोप लावलेलं आणि कसं वाटलंय बघितलं का? कसलं छान छान खाली लोंबकळत येतंय छोटं छोटं दोडकं बघितलं, कसलं भारी वाटतंय. तर सगळं सारा जम आपला उष्ट्या रानावरचाच आहे, कारण दोन पिकं आपण ह्याच्यात घेतल्यात. ह्याच्या अगोदर कारलं आणि त्याच्यावर सगळं म्हणजे तीच बेड ही कागद ही सगळं त्याच्यावरतीच. तरी पण आपला एक नंबर दोडका आलाय बरं का. तर ही आहे आपली डाळिंबीची बाग इकडे लावली बघा, हे बघा. तर हे आपलं मोठं मोठं गवत उपटलंय, हे बघा अशी रोपं लावलेली आहेत. आता जस्ट एक दहा पंधरा दिवस झालं लावून. तर व्यवस्थित तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते बघा. आपला दुधी भोपळा बी लावलेला आणि सगळंच. हा का डाळिंबीची रोपं कसली छान झाली ती. तर ह्यात बारक्याला औषध मारायचे आणि मोठं जे आहे ना त्या ते तेवढंच राहिले काढायचं. रोज थोडं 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 काढतोय. आणि हो का इकडं दुधी भोपळा एक लाईन दुधी भोपळ्याची केली आणि ह्या डाळिंबीच्या दोन्ही रोपाच्या मध्ये हो का हिथून हिथून ते त्या रोपापर्यंत ना तर बारा फूट अंतर ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण असे दोडक्या हे भोपळ्याची लागण केली. तर तर बघू शकता आपली डाळिंबीची लागण कशी झालेली. हे बघा, हो का हिथं एक रोप आहे आणि त्यानंतर हिथं एक आहे. तर दोन्ही रोपाच्या मधलं अंतर ना सहा फूट ठेवलेलं आहे आम्ही. आणि म्हणजे लांबी रुंदी बारा फूट आणि लांबी सहा फूट तर असं ठेवलेलं आहे. कारण कसं परत नंतर झाडं मोठी झाली का नाही फिरायला येत नाही, औषधं ही मारताना ट्रॅक्टर फिरत नाही, ट्रॅक्टरवरती औषध बलूर आणि औषध ही मारायचं म्हणल्यावर. आणि तुम्ही कशी लागण करता डाळिंबीच्या रोपांची, कशी लागवड असते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कारण आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे बारा फुटावर लागण करतात. तर आता ह्याच्यात अजून एवढे काय म्हणजे आठ पंधरा दिवस झालं लावलेली, त्याच्यामुळे काय एवढी झाडं दिसून येणार. जरा एक महिन्याभराने मस्त आणि फुटल्यावरती दिसून येते. आणि बघा नंतर पुढं दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत आपला ही दुधी भोपळा आहे ना तो पण चांगला म्हणजे याला याला चढन.
आणि त्यावेळेस एक व्हिडिओ बनवून दाखवीन. तर आता सध्याची अशी लागण झालेली, अशी मस्त रोपं पण चिटकलेली आहे ती. कुठं कुठं जळल्या ती कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच, आपण शंभर रोपं अनेक मागवलेली आहेत. तर पूर्ण आता आपण ही दीड एकराची लागण केलेली डाळिंबीच्या रोपाची. तर कशी वाटली नक्की मला सांगा कमेंटमध्ये, आणि तुमच्या इकडं कशी पद्धत आहे लागण करण्याची ती पण सांगा. आणि हा आहे आपला इकडं दोडका. तर दोडक्याची फुलं कसली भारी सुंदर सुंदर दिसते ती, बघितलं का? का पिवळी पिवळी जरत नसती दिसते ती का नाही, एक लेवल आहे का, कसली भारी दिसते ती. तर चला आता, तर बघितलं का आता हा का इकडं कॅरेट मग एकटा नाही तू यार, धमकी मी घेऊ लागती तर लागते की. बरं जा, मी येते चालत. हं? दमानी अजून तोडायचं का मग? आज दोन कॅरेट नेली असते की आज गावात. काय परा अजून एक तोडायला मग लाव दादाला. तर कसं काय वाटलं बघितलं का? तर काय झालं काय माहिती, एक व्हिडिओ शूट झाला नाही, डिलीट झाला. आणि कसं वाटण्यात अर्थ नसतो, त्याच्यामुळं हाय ह्या बेडवरती हाय ह्या ह्याच्यावरती आपण दुसरी लागण कशाची बी करू शकतो आणि येऊ शकते चांगली. तर ह्याला चाळीस दिवसामध्ये एवढ्या उष्ट्या रानावर ह्याच्यावरती आपण ही दोडका लावलेला आहे, तरी सुद्धा चाळीस दिवसामध्ये आपला दोडका चालू झालता. तर साधारणतः आता एक सात आठ तोडं झाल्यात. आणि तुम्हाला तर माहितीच आहे दोडक्याचा तोडा दिसाडा असतो. काल तोडलेला आहे, आता आज नाही एखाद्या वेळेस नाही तोडावं लागणार. तर आत्ता आलेलो आहे आपण घरी. तेवढं चाललंय आपल्या गायांचं खायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आपला छोटासा, आणि आपले नियोजन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तिकडं दूध वगैरे घालून आले ती, आता सगळी कामं आवरलेत बघा आता.